Constipation हा एक खूपच कॉमन विषय झालेला आहे आजकाल. म्हणजे घरात चार व्यक्ती असतील तर त्यातील एक किंवा दोन व्यक्तींना हा कॉन्स्टिपेशनचा त्रास ऑन अँड ऑफ थोडाफार प्रमाणात होतच असतो. म्हणजे आजकालची लाईफस्टाईल अशी आहे की व्यवस्थित पोट साफ होतंय असे सांगणारे लोक खूप कमी प्रमाणात मिळत आहेत आणि डेफिनेटली हा लाईफस्टाईलमधून आलेलाच प्रॉब्लेम आहे आणि तो लाईफस्टाईलनीच आपल्याला सॉल्व्ह करता येऊ शकतो. त्यासाठी प्रत्येक वेळेला कुठलं तरी चूर्ण किंवा कुठली तरी गोळी किंवा कुठला तरी काढा, सिरप असं घेण्याची आवश्यकता नाहीये. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेनली फोकस करणार आहोत की हे Constipation जे तुमच्या लाईफस्टाईलमधून क्रिएट झालेलं आहे ते तुमचीच लाईफस्टाईल थोडीशी इम्प्रूव्ह करून कसं कायमचं बरं करता येऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor, holistic fertility counsellor आणि आयुर्वेदा लाईफस्टाईल कोच. तर लाईफस्टाईल जी आहे ही आपल्या बऱ्याचशा प्रॉब्लेमचं मेन कारण आहे आणि त्यातल्या त्यात हे जे Constipation आहे, जो विषय आहे आपला आजचा, त्यालाच आयुर्वेदामध्ये मलावष्टंभ असं म्हटलं जातं. आणि हा मलावष्टंभ का तयार होतो हे आपण पहिल्यांदा समजून घेऊ की कॉन्स्टिपेशनची तक्रार वारंवार का उत्पन्न होत असते. तर आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ हे तीन घटक जे आहेत ते बॉडीचं कॉन्स्टिट्यूशन आहेत. ह्या तीनही दोषांवरती आपलं शरीर पूर्णपणे बनलेलं आहे आणि शरीराच्या ज्या काही क्रिया आहेत, नैसर्गिक क्रिया ज्या काही शरीरामध्ये होतात, हालचाली होतात, त्या सगळ्या वातदोष कंट्रोल करत असतो. आणि हा जो वातदोष आहे त्याचे पुन्हा वेगळे पाच प्रकार केलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला पूजेला बसता आणि ज्यावेळेला नैवेद्य वगैरे अर्पण करता तर त्यावेळेला एक श्लोक म्हटला जातो बघा, प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, समानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा. तर हा जो श्लोक आहे ह्यामध्ये हे जे प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान हे पाच सांगितलेले आहेत, हे वाताचे पाच वेगवेगळे प्रकार आहेत. आणि हे पाच प्रकार जे आहेत त्यांना प्रत्येकाला आपली आपली कामं शरीरामध्ये वाटून दिलेली आहेत. ही कामं अव्याहतपणे हे वात करत असतात आणि त्यामुळे आपल्या शरीराच्या सगळ्या क्रिया या नॅचरली पार पडत असतात. तर ह्या पाच प्रकारांपैकी जो अपान नावाचा वात आहे ह्या अपानाकडे शरीरातून बाहेर टाकण्याचे पदार्थ शरीराच्या बाहेर व्यवस्थित टाकणं ही प्रक्रिया सोपवलेली आहे. मग ह्या अपानामध्ये मल, मूत्र ह्यांचं निष्कासन करणे, इवन डिलिव्हरीमध्ये म्हणजे प्रे गर्भिणी असते ती प्रसूता होताना, प्रसूती होत असताना ते बाळ सुखरूप व्यवस्थित बाहेर येणं हे सुद्धा ह्या अपानवायूचं कार्य आहे. तर ज्या वेळेला ह्या अपानवायूच्या कार्यामध्ये डिस्टर्बन्स येतो, हा अपानवायू त्याची नॉर्मल जी गती आहे खालच्या दिशेने ती उलटी होऊन तो वरच्या दिशेने वाहायला लागतो, किंवा इतर काही कारणं जी आहेत की त्याची गती होण्यासाठी जो स्मूथनेस पाहिजे, जो ट्रॅकमध्ये स्मूथनेस पाहिजे तो नसेल, खडबडीतपणा आला असेल, रुक्षता आली असेल, त्यामुळे त्याची गती व्यवस्थित होत नसेल आणि काम व्यवस्थित होत नसेल, त्यावेळेला मग आपल्याला Constipation होतं.
तर हे झालं पूर्ण आयुर्वेदिक. पुन्हा ह्या गतीमध्ये तुमची जी इंटेस्टाईनची गती आहे तीही होते. आजकाल बऱ्याचदा तुम्ही ज्या वेळेला वारंवार कॉन्स्टिपेशन होत असतं, खूप जास्ती क्रोनिक झालेलं असतं आणि डॉक्टरांकडे जातात, ते टेस्ट करतात आणि मग ते तुम्हाला सांगतात की तुमच्या आतड्याची हालचाल ही मंद झालेली आहे, स्लगिश मुवमेंट झालेले आहेत. तर पुन्हा एकदा इथे वातच काम करतो, म्हणजेच हालचाल हे कार्य वाताचं असल्यामुळे मी जे सांगते की अपानाची गती विकृत होते, तर तेच आहे इथे की त्या अपानाची गती विकृत झाल्यामुळे ती जी आतड्यांची हालचाल आहे ती व्यवस्थित होत नाही आणि मग जो मल व्यवस्थित पास झाला पाहिजे तो होत नाही. तर हे एक कारण झालं. दुसरं पचनाशी संबंधित, जर का तुमचा अग्नी व्यवस्थित नसेल, जर का डायजेस्टिव्ह फायर जो आहे तो व्यवस्थित नसेल तरी सुद्धा तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. आता ते कसं, तर आपण ज्यावेळेला अन्न पदार्थ घेतो, कुठलेही पदार्थ खातो पितो, जे काही आपल्या पोटामध्ये जातं तर त्याचं व्यवस्थित पचन व्हायला लागतं, बरोबर आहे. आणि हे व्यवस्थित पचन झालं, तुमचा अग्नी व्यवस्थित असेल, तुमची भूक व्यवस्थित असेल, तुमचं पचन व्यवस्थित झाल्यानंतर तो जो अन्नरस आहे त्याच्यामधील जे गरजेचे घटक आहेत, जे न्यूट्रिएंट्स आहेत, ते सगळे आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतात आणि तिथून मग ते रक्तामार्फत सगळ्या शरीरात पसरवले जातात. मग जिथे जे पाहिजे ते पुरवलं जातं, हे सगळ्याला माहिती आहे. आणि जो टाकाऊ भाग आहे, खराब भाग आहे, टॉक्झिन्स आहेत, कचरा आहे जो आपण अन्नपदार्थातून घेतला, त्यातले जसं की फायबर्स वगैरे ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यापासून तयार होतं मल आणि मूत्र आणि स्वेद. स्वेद म्हणजे घाम जो होतो तोही एक प्रकारचा मल आहे, तर तो त्वचेवाटे बाहेर टाकला जातो. आणि मेन जे दोन आहेत ते मल आणि मूत्र तयार होतात, बरोबर आहे. लिक्विड मल तयार होतं, सॉलिड फॉर्म जो आहे तो आपलं टॉयलेट संडास तयार होतो. तर ही प्रक्रिया जर का व्यवस्थित पार पडली नाही, तुमचा अग्नी जर का मंद असेल आणि जर तिथे पचन व्यवस्थित झालं नाही तर काय होतं बऱ्याचदा की ते अन्न जे आहे ते अर्धवट पचलं जातं. त्याला आयुर्वेदामध्ये आम्ही आम असं म्हणतो की जो पूर्णपणे पचलेलाही नाही आणि पूर्णपणे खराबही नाही, कारण त्याच्यामध्ये काहीतरी न्यूट्रिएंट्स राहिलेले आहेत. मग अशा वेळेला तिथे थोडंसं कन्फ्युजन क्रिएट होतं की हा तर अन्न ह्याच्यात न्यूट्रिएंट्स आहेत म्हणजे हे शरीराच्या बाहेर नाही टाकलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये खराब पदार्थ पण आहेत, टॉक्झिन्स पण आहेत, म्हणून हे शरीरात ॲब्सॉर्बही नाही करता येते. आणि मग अशा कन्फ्युजनमध्ये तो जो प्रकार तयार झालाय ज्याला आम म्हटलं जातं, हा शरीरातून बाहेर व्यवस्थित येत नाही आणि तेव्हा सुद्धा मलावष्टंभाची तक्रार तयार होते, कारण मग तो जो मल आहे तो बाहेर टाकायला तयार नसतं शरीर आणि त्यामुळे तो शरीरातच अडकून पडला जातो आणि त्यामुळे सुद्धा कॉन्स्टिपेशन होतो. म्हणून दुसरा घटक जो आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचा आहे ट्रीटमेंटमध्ये तो म्हणजे आपला अग्नी आहे. ह्या दोन गोष्टी झाल्या. आणि तिसऱ्या गोष्ट म्हणजे थोडी मानसिक स्तरावरती सुद्धा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, जसे की मानसिक काही चिंता वगैरे असेल, जागरण वारंवार होत असतील तर अशाही वेळेला जी आपली नर्वस सिस्टम आहे जिथून आपल्याला ते सिग्नल्स भेटतात तर ती प्रॉपर काम करत नसल्यामुळे सुद्धा काही वेळेला कॉन्स्टिपेशनचा त्रास होताना दिसत असतो. तर ही झाली सगळी कारणं. आता हे जर कॉन्स्टिपेशन वारंवार होत असेल तर काय शरीरामध्ये तर आपल्याला त्रास दिसतात, तर बऱ्याचदा पोटाच्या डाव्या बाजूला दुखताना दिसतं, कारण जे आतडी आहेत, इंटेस्टाईन्स आहेत, त्याची जी रचना आहे त्यानुसार तो जो साठलेला मल आहे तो डाव्या बाजूला असतो आणि तिथून तो पुढे सरकलेला नसतो. त्यामुळे तिथे तो साठल्यामुळे त्या साईडला बऱ्याचदा लहान मुलांमध्ये अशा वेळेला ज्यावेळी त्यांना वारंवार Constipation होत असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, तर त्यावेळेला अशी तक्रार होताना आपल्याला दिसून येते की पोटाच्या डाव्या बाजूला दुखतं आहे. त्यानंतर दुसरा परिणाम होतो आपल्या भुकेवरती, कारण मी एक जे कारण सांगितलं की अग्निमंद असतो, तर जर का पोट साफ झालं नाही ना तर अपानाच्या वर जो दुसरा वायूचा प्रकार आहे समान, जो अग्नीचा अग्नीच्या जवळ असतो आणि अग्नी व्यवस्थित काम करण्यासाठी काम करतो, तो सुद्धा खराब होतो. कारण अपानाची गती वर आल्यामुळे अपान वर सरकतो आणि त्यामुळे त्या अग्नीची गती खराब होते, अग्नीची दृष्टी होते आणि म्हणून मग भुकेवरही परिणाम होतो, व्यवस्थित भूक लागत नाही किंवा खाण्याची इच्छा होत नाही, ह्या गोष्टी होताना दिसतात. तिसरं म्हणजे बऱ्याचदा वारंवार Constipation होत असेल तर ते टॉक्झिन्स जे आहेत ते शरीरामध्येच पडून राहतात आणि मग त्याचा स्किनवरती इम्पॅक्ट होताना दिसतो, स्किनचा ग्लो जातो, स्किनवरती पिंपल्स येणं, रॅशेस येणं, अशा प्रकारचे कुठल्या ना कुठल्या प्रकारे हे जे टॉक्झिन्स आहेत जे शरीरातून मलावाटे बाहेर गेले पाहिजे ते बाहेर न गेल्यामुळे असे कुठले ना कुठले तरी त्रास होताना दिसतात. त्यानंतर मानसिक अस्वास्थ्य, जर का तुम्हाला तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की जर का पोट व्यवस्थित साफ झालं नाही तर तो दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटत नाही, काम करायची इच्छा होत नाही, तर हे मानसिक लेवलवरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट होताना दिसतो. आणि जर का हे Constipation खूप दिवस सतत होत असेल तर त्यावेळेला मग गुदप्रदेशी पाईल्सचा, मूळव्याधीचा, फिशर, फिस्चुला इत्यादी वेगळे वेगळे आणखी पुढचे जाऊन व्याधी काही ना काहीतरी तयार होऊ शकतात. त्यामुळे वेळीच आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करून हे Constipation कायमचं बरू शक बरं करू शकतो. आणि Constipation हा काही कुठला व्याधी नाहीये, मलावष्टंभ हा व्याधी नाहीये, म्हणून त्याच्यावरती औषध उपचार करण्यापेक्षा कुठले तरी चूर्ण काढे, टॅबलेट्स घेण्यापेक्षा काहीतरी आपले जे लाईफस्टाईल आहे त्याच्यामधले चेंजेस करून हळूहळू हा प्रकार जो आहे तो सुरळीत केला तर तो जास्त इफेक्टिव्ह होणार आहे आणि त्याचा चांगला फायदा, लॉंग टर्म फायदा आपल्याला होणार आहे. तर आपण बघूया की कुठले असे उपाय आहेत जे केल्यानंतर रेग्युलरली जर का आपण आपल्या रुटीनमध्ये आणले तर आपलं पोट व्यवस्थित साफ होऊ शकतं आणि कॉन्स्टिपेशनचा हा त्रास होऊ शकत नाही. तर त्यातली पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठणं. सकाळी लवकर उठणं हे पोट साफ होण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण मी मगासपासून जो सांगते वाताचा प्रकार अपान वायू हा ॲक्टिव्हेट असतो सकाळच्या वेळेमध्ये. साधारण सकाळी चार वाजल्यापासून ते सकाळी आठ दहा वाजेपर्यंत हा जो असतो सकाळचा काळ असतो, म्हणजे सहा वाजायच्या आतला काळ जो असतो तो वाताचा काळ असतो, सात नंतर जो होतो तो कफाचा काळ सुरू होतो. त्यामुळे शक्यतो सकाळी पाच ते सात ह्या वेळेत जर का तुम्ही उठलात तर तुमचं पोट साफ व्हायला तुम्हाला व्यवस्थित मदत होऊ शकते, कारण ह्या वेळेला अपानाची गती ही नॅचरल असते, खालच्या दिशेने असते, नॅचरली ती पोट साफ होण्याची, कारण रात्रभराच्या झोपेनंतर रात्रभरामध्ये जे पचन पूर्ण झालेलं असतं आणि तो मल व्यवस्थित सेपरेट झालेला असतो. त्यामुळे सकाळी पाच ते सात ह्या वेळेमध्ये जर का तुम्ही उठलात, ब्राह्ममुहूर्तावरती जर का उठलात तर तुमचं पोट जे आहे ते व्यवस्थित साफ व्हायला नॅचरली मदत होते.
तो फक्त काळच असा आहे की तो तुमचं व्यवस्थित पोट साफ व्हायला मदत करतो. त्यामुळे जर का तुम्ही उशिरा उठत असाल, पुन्हा जर का तुम्ही कफाच्या काळात उठत असाल तरी सुद्धा तुम्हाला पोट साफ व्हायला थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो लवकर उठायला चालू करा. लवकर उठलात तर हळूहळू तुमचं जे नॅचरल सिस्टम आहे ते सेट व्हायला लागेल, वाताची गती व्यवस्थित व्हायला लागेल, अनुलोम गती ज्याला आम्ही म्हणतो तर अनुलोम व्हायला लागेल जो अपान आहे तो, आणि पोट साफ व्हायला लागेल. दुसरी गोष्ट जी तुम्ही करू शकता ती म्हणजे सकाळी उपाशी पोटी एक कप दूध आणि त्याच्यामध्ये एक किंवा दोन चमचे तूप घेणं. तर हे कशासाठी, तर एक तर थोडासा गरम दूध घेतल्यानंतर जो वात आहे त्याला स्टिम्युलेशन मिळते, कारण वात हा थंड गुणाचा असतो आणि उष्ण गुण जो आहे तो वाताचं शमन करतो. त्यामुळे वाताला स्टिम्युलेशन एक प्रकारे मिळण्यासाठी सुद्धा गरम दूध आणि तुपाची मदत होते. दुसरं म्हणजे मी जे सांगितलं की तो ट्रॅकमध्ये जर का तुमच्या ड्रायनेस आला असेल, रुक्षता आली असेल तरी सुद्धा वाताची गती बिघडते, तर ती जी रुक्षता आहे ती कमी होऊन तिथे स्निग्धता आली तरी सुद्धा पोट साफ होण्यासाठी मदत होते. आणि जो वात आहे तो त्याची गती जर का विपरीत झाली असेल तर ती गती व्यवस्थित होण्यासाठी, अनुलोम होण्यासाठी या दुधाचा उपयोग होतो. आणि दुधाचा नॅचरली एक गुणधर्म सांगितलेला आहे रेचन, म्हणजे पोट साफ करणं, रेचन याचा अर्थ. तर रेचन हा गुण दुधामध्ये असल्यामुळे आणखी त्याची हेल्प होते की पोट साफ व्यवस्थित होऊ शकतं. आणि दूध आणि तूप सकाळी घेण्याचे इतरही बरेच फायदे आहेत, ज्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो शॉर्ट सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. आणि तिसरी गोष्ट जी तुम्ही करू शकता ती म्हणजे तुमची भूक जी आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करणं. ओके, जर का तुम्हाला रात्री झोपल्या सकाळी जर का व्यवस्थित भूक लागली नसेल किंवा दिवसभरामध्ये जर का तुम्हाला अजीर्णाचा फिलिंग येत असेल तर अशा वेळेला त्या अजीर्णाची ट्रीटमेंट करणं, ट्रीटमेंट इन the sense की पुढचा जो काही काळ आहे त्यामध्ये न जेवण करणं, एखादा मील स्किप करणं, ह्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा हे कॉन्स्टिपेशन, कारण कॉन्स्टिपेशन हे अग्नीशी रिलेटेड सुद्धा आहे, त्यामुळे अग्नी व्यवस्थित ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणूनच अग्नी व्यवस्थित ठेवण्यासाठी आपल्या भुकेवरती लक्ष ठेवणं, जर का एखाद्या वेळेस वाटलं की पोट अजूनही भरल्यासारखंच वाटतंय तर एखादा मील स्किप करणं, पुढचं जेवण एखादं स्किप करून तिथे फक्त तुम्ही दूध किंवा मग एखादं फळ किंवा अगदी हलकं काहीतरी जर का खाल्लं तर पचन व्यवस्थित होऊन जो काही पुढचा जाऊन मलावष्टंभाचा त्रास होणार आहे किंवा पोट साफ न होणार आहे तर तो त्रास पुढे व्यवस्थित होऊ शकतो. त्यामुळे अग्नीवरती फोकस असणं, आपलं लक्ष असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणखी एक उपाय जो आपल्याला करता येतो तो म्हणजे योगासनामधील आहे, त्याला म्हणतात मलासन. तर मलासनाची तुम्ही इमेज बघू शकता. तर ही जी आहे स्क्वॅटिंग पोझिशन किंवा आपल्या इंडियन टॉयलेटमध्ये जी बसण्याची पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये हे जे मलासन आहेत हे जर का सकाळी उठल्यानंतर तुम्ही रोजच्या रोज प्रॅक्टिस केलीत, म्हणजे रोज तुम्ही एक पाच ते दहा मिनिट जर का ह्या मलासनासाठी दिलेत त्या, आणि मलासन करताना नाकाने श्वास घेऊन तोंडाने श्वास बाहेर सोडणं ही जी क्रिया आहे ही सुद्धा केली तर ह्या मलासनाचा फायदा असा होतो की पोटांवरती पायांचा दाब व्यवस्थित येतो, त्यानंतर आतडं जे आहे आतड्यांची मुवमेंट होते व्यवस्थित, त्याच्यावरही दाब येतो, त्याची जी रचना आहे, नॅचरली रचना आहे, ती मल बाहेर पडण्याच्या दृष्टीने या मलासनामध्ये क्रिएट होते. आणि म्हणून जर का तुम्ही मलासनाची रोजच्या रोज प्रॅक्टिस केली तर साधारण एक दोन दिवस, तीन दिवस किंवा एका आठवड्याभरात तुम्हाला नॅचरली व्यवस्थित पोट साफ व्हायला लागेल. कारण ती एक सिस्टम आहे, हळूहळू तुम्हाला ती सेट करायची आहे. मी जे हे उपाय सांगते हे लाईफस्टाईल चेंजेस आहेत, त्यामुळे मॅजिक सारखे तुम्ही पहिल्याच दिवशी हे सगळं केलं आणि मग लगेच जर का तुम्हाला रिझल्ट दिसला नाही तर तुम्ही लगेच म्हणाल की नाही, ह्याचा काही उपयोग होत नाही, मला चूर्ण काढेच बरे. तर तसं करू नका. ही लाईफस्टाईल चेंज आहे, ह्याला सेट होण्यासाठी वेळ लागणार आहे. तुमची पहिलीची चुकीची लाईफस्टाईल होती ती बदलून ही सेट करायची आहे आणि तुम्हाला तुमची जी काही सवय आहे किंवा जी काही टेंडन्सी तयार झालेली आहे कॉन्स्टिपेशन होण्याची ती आपल्याला रिव्हर्स करायची आहे. त्यामुळे थोडा वेळ द्या, तुम्हाला प्रॅक्टिसनी हे होणार आहे. त्यामुळे एक सलग तीन पाच सात दिवस जर का तुम्ही रोजच्या रोज ह्या गोष्टी केल्यात नियमाने तर नॅचरली तुमचं पोट साफ व्हायला लागेल आणि ती शरीराला सवय लागून जाईल आणि मग पुन्हा तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. आणि पुढे जाऊन ह्या कॉन्स्टिपेशनमधून जे वेगवेगळे व्याधी होऊ शकतात ते व्याधीही होण्याचे चान्सेस कमी होऊन जातील. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव कसा आहे हे ट्राय केल्यानंतर तो सुद्धा मला आवर्जून कमेंटमध्ये कळवा, कारण कमेंटमध्ये तुमच्यासारखे इतरही लोक ह्या कमेंट्स वाचत असतात आणि कमेंट्स वाचून त्यांनाही उत्साह येतो आणि तेही पुन्हा ह्या गोष्टी ट्राय करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीबद्दल डिटेल माहिती जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.